की ओबीसीकडे नेतृत्व कधी आलं नाही. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची शिकवण आहे. मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे साहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त साडेचार वर्ष सत्ता मिळाली. किती वर्ष? फक्त साडेचार वर्ष. एकदा अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं तेरा दिवसाचं सरकार आला. तेरा दिवसाचं सरकार आल्यानंतर त्या तेरा दिवसामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अठरा साखर कारखान्याला परवानग्या मिळवून दिल्या. हे सगळे त्यांचे सहकारी होते. तेरा दिवसात अठरा सहकारी साखर कारखान्याला परवानग्या दिल्या. पन्नास वर्ष एक सत्तेमध्ये माणूस महाराष्ट्रात बसलाय, त्याला हे कधी जमलं नाही. का जमला? मी का सांगतोय तुम्हाला की ओबीसीकडे नेतृत्व कधी आलं नाही. अरे एकट्या मुंडे साहेबांच्याकडे तेरा दिवसात अटल बिहारी साहेबांच्या सरकारमधलं नेतृत्व आलं तर त्यांनी अठरा कारखान्यांना परवानग्या मिळवून दिल्या. परळीमध्ये औष्णिक वीज प्रकल्प उभा केला की जो वीज प्रकल्प अख्ख्या महाराष्ट्राला वीज पुरवतो. आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब सुद्धा मराठवाड्यातले, त्यांच्या लातूरला माझ्या सांगली जिल्ह्यातल्या मिरजमधून पाण्याचा टँकर मागच्या चार पाच वर्षापूर्वी रेल्वेचा टँकर आला. हे दोन्ही नेते मोठे आहेत, हे दोन्ही नेते दिवंगत आहेत. मी त्यांची तुलना करू पाहत नाही, एकाला वर घ्यायचा आणि दुसऱ्याला असा माझा विषय नाही. पण जर ओबीसीच्या नेतृत्वाला सत्तेमध्ये स्थान मिळाला तर काय बदल होऊ शकतो हे स्वर्गीय गोपीनाथराव. अरे म्हटलं मी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची शिकवण आहे. किती जरी हल्ले झाले तर सत्ता स्थानापर्यंत जोपर्यंत या महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटका विमुक्त जात नाही तोपर्यंत आमच्या शरीरात रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत आम्ही लढत राहू. ही भूमिका माननीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आहे.